आणि बाईक जर तुम्हाला घेऊन द्यायची असेल पण स्वतः गाडी पाहिजे.
का?
नाही, एवढ्या लवकर कशाला गाडी घेऊन द्यायची त्याला? आणि काय गरज आहे त्याला? 10 मिनिटं.
पण मी त्याला. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, सुजल जो आहे तो पास झालेला आहे आणि काहींची कमेंट अशी येते की सुजलला 60% मिळाले असतील म्हणून संजोग त्याला गाडी घेऊन देत नाही, असंच सांगतोय की 59 पॉईंट
हो, अहो ऐका तरी, पण त्याला कशाला आत्ताच गाडी पाहिजे?
का?
नाही, एवढ्या लवकर कशाला गाडी घेऊन द्यायची त्याला? आणि काय गरज आहे त्याला? 10 मिनिटाचं कॉलेज आहे.
पण मी त्याला पहिलाच त्याला मी काय बोललो की तुला 60%च्या वरती आले ना 60% तर मी तुला गाडी घेणार, असं त्याला बोललो होतो मी.
हा, मग त्याला आले का?
59.17 आले,
हा, मग कमीच आहे ना.
कमी आहे, थोड्यावर पॉईंटनी कमी आहे, त्याच्यात काय झालं?
पण नाही, मी बोलते पण आताच नाही त्याला स्कूटी वगैरे घेऊन द्यायची.
बरं, काय झालं काय ते?
मी सांग का, काहीतरी कारण असेल ना, तेव्हाच तर मी बोलते आता नाही द्यायची. जर 60च्या वरती आले असते तर मी बोलली असते घ्या तुम्ही, कारण की तुम्ही रूल केली ना, मी व्हिडिओ बघितले, जरी मी इथे नसली ना तरी मी तिथून माझ्या घरून व्हिडिओ बघितलेले तुमचे.
प्रतिभा गेली होती कल्याणला आणि आता इथे हुलाहुल करायला आले परत, कारण की आई पप्पा गेले होते कल्याणला आजीला बघायला. तर तसंच मग प्रतिभाला परत कोण घेऊन येणार, तर परत गाडीने प्रतिभाला घेऊन आले. तर काय बोलते आई, संध्याताई आली होती, काय बोलते संध्या? दरवाजा बंद करा.
काय नाही,
हा,
पास झाला, खुश झाली, पेढे घेऊन आली.
तर संध्याताई मला बोलत होती की त्याला गाडी घेऊन देऊ नको, पाहिजे तर त्याचा अभ्यासाचा खर्च कर, है ना, अशीच बोलली ना काहीतरी.
हा बोलली ती. तर हा ती बोलली, संजोग त्याला गाडी घेऊन देऊ नकोस, जो काय त्याचा 13वीचा अभ्यासचा खर्च होईल तो तू कर.
पण ती स्वतः अशी बोलली पाहिजे ना आई, नाही तर आपणच बोलणार, आपणच हे करणार, मग लोकांना काय वाटेल की मी असंच मुद्दा म्हणून बोलते.
अरे ती बोलली ना, ती बोलली सकाळी येऊन शनी, पण तू गडबडीत होता ना, मी का तू संजोगला बोल ना. आणि म्हणजे बघ तुला काय सांगायची गरज नाही, ज्याला त्याला काय करायचं ना तो बरोबर करेल, मी बोलली.
नाही, बरोबर आहे, पण लोकांचा असा गैरसमज होतोय की त्याला खरंच 60%च्या वरती मिळाले असतील, त्याचा रिझल्ट नाही दाखवले, तर त्याचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, या साईडला त्याचा रिझल्ट आहे, तर त्याला 59.17 पडले. आणि तो पण विचारत होता मला, तो पण सांगत होता की संजोग मामा बाईक वगैरे घेऊ नको, कारण की बाईक त्याचे पप्पा त्याला घेऊन देणार असं मी ऐकलं होतं बाबा दिवाळीमध्ये.
देणार हा दिवाळीमध्ये.
ही गोष्ट आत्ता मला माहिती पडली की त्याचे पप्पा त्याला दिवाळीत घेऊन देणार आहेत. तर तू मला त्याची आई बोलते की तू अभ्यासाचा खर्च कर, म्हणजे जो पण काय एज्युकेशन असेल पुढे, बरोबर ना?
मग बरोबर आहे, बरोबर. अभ्यासाचा खर्च करा, कारण की त्याची उरणची आई पण अगोदर बोललेली त्याला, मी तुला बाईक घेऊन देईल, पण त्याचे पप्पा बोलले आता काही गरज नाही, जरा थांब, 12वी पास होऊ दे. मग आता त्यांनीच त्यांच्या घरातल्यांनी ठरवलंय तर सुजलला बाईक द्यायचे. आणि बाईक जर तुम्हाला घेऊन द्यायची असेल पण स्वतः जिम्मेदारी घेतली पाहिजे, कारण की आताची मुलं माहिती आहे ना बाईक कसे चालवतात, कसे चालवतात तर तुम्हालाच माहिती आहे ना.
कसे चालवतात? नाही कसे चालवतात तुला नाही माहिती आहे ना बाईकचं काय प्रतिभा ते पण खरंच.
तसं नाही, पण अजून त्याला एवढं जमत नाही चालवायला स्कूटी वगैरे, समजलं ना?
तुला जमते
मला पण नाही जमत म्हणून तर नाही ना, तर मी पण मागितली असते ना कधी स्कूटी. काय बोलताय?
बाबा? हिला स्कूटी घेऊन दिले तर इथं हवेत उडेल मग तर. काय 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 हा हवेत उडेल.
कशाला हवेत, कशाला? नाही नाही हो, जर मी बोलले ना मला आता स्कूटी पाहिजे तर तुम्ही द्याल का नाही तेवढं सांगा.
हा नाही देणार मग तर तू हवेत उडशील बेटा.
कशाला हवेत, कशाला?
आता तर तू जमिनीवर तर उडतेस थोडीशी, नंतर हवेमध्ये.
स्कूटी घेतली तर असं नाही मीच चालवणार, माझ्या म्हणजे बाबा पण बोलतात मी पण चालवू शकतो.
बरोबर आहे, पण ती स्कूटी घेतल्यानंतर मग तुमचा पण भाव वाढेल ना थोडासा.
कशाला? आमची कामं आम्ही करू शकतो ना स्कूटीवर जाऊन.
काय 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 हा मग मग मला कशाला तू मस्का लावशील, म्हणून मी घेऊन देत नाही.
मग कशाला बसला?
आता कशी तुम्हाला मस्का लावते, हो चला ना इकडे चला ना तिकडे, नंतर मग तू थोडी मस्का लावशील, नंतर मग तू स्वतःहूनच हवेमध्ये उडून एकदम पापा की परी बनून जाशील.
हा मग बरोबर. हा दळण वगैरे ठेवायला, दळण वगैरे.
काय काय
बरोबर.
चल ती पण वेळ आली तर घेऊया. पप्पा पण चालवली, तू पण चालवशील.
स्कूटी हा मग ते आम्ही प्लॅनिंग केली ना.
प्लॅनिंग केलेलं पण आता प्लॅनिंग नाही आहे आपला.
आई काय बोलते मग? तू आता गेली होती पप्पांच्या आईकडे,
मी गेलेली पप्पाच्या आईकडे, पप्पाच्या आईला बघायला.
हा मग
काकी पण होती तिकडं. व्यवस्थित आहे पप्पाची आई आता, बरी केली नानानी पप्पाच्या आईला.
तब्येत ठीक आहे ना आता एकदम?
तब्येत एकदम टकाटक आहे.
मग इथे घेऊन यायचं ना तू.
तरी अरे जा आणणार आहे मी, सांगितलेलं वनिताला, म्हणजे माझी जाव आहे तिला, मेली आईला पाठवा, ते बोलले चालेल घेऊन जावा.
तर असा विषय आहे मित्रांनो. सुजल पण गेलेला आहे गावाला, नैतिक पण गेलेला आहे गावाला. आता आई आणि पप्पा पण जातील थोड्या दिवसांनी गावाला. मग काय प्रतिभाची इथे मज्जाच मजाच.
आणि प्रतिभा पण हो.
मग काय प्रतिभा सकाळी जिथे 6 वाजता 7 वाजता उठते तिथे मग डायरेक्ट सकाळी 10 वाजता उठते. काय बोलते प्रतिभा?
कशाला?
हा मग उठा ना, मग आम्हाला काही प्रॉब्लेम नाही बाबा.
मग काय
नाही पण तू तिथे जाऊन पण फोन करते की 7 वाजता प्रतिभा उठली का नाही, तसं नको करू.
ना आता ए ए ए शाण्या, कशाला फोन करू
हा. नाही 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 गप्प बस, चल. हा मग हे तू तिथे गावाला असेल.
आता? तुम्ही दोघंच असणार, उठा कधी पण.
नाही नाही तरी तू सांगते उठायला, गप्प बस आहे, नको खोटं बोलू. हा काय
ए हे बघ, हे असा खोटं नको बोलूस हा. ए कधी का तुला फोन केला मी?
फोन नाही केला हो त्या अगोदर काय
हा पप्पा असल्यावर मी फोन करते.
अगोदर घे बोलते, अगोदर घे.
अगोदर असतात ना तेव्हा काय.
हा मग पप्पा असल्यावर मी कुठे गेलो तर मी फोन करते, उठलीस का तर त्यांना कामाला जायला लागतं.
नाही, एवढं स्ट्रिक्ट नको राहावं, असं नको करू. हा एवढं नाही, एवढं नाही, एवढं सुनेला थोडासा आराम दे, सुनेला थोडा आराम दे.
हा नाही स्ट्रिक्ट नाही
अहो पप्पा 10 वाजता कामाला जातात, ऐका, 10 वाजता कामाला जातात, पण त्यांना सवय आहे 7 वाजता
हा
हा
उठून बसायची, म्हणून आई फोन करते.
हा मग सकाळी
नाही नाही तर आता झाल्या जला बोला बोला. हा आता बघा तुम्ही लोक चाललेत गावाला दोघं पण, बरोबर?
नाही.
हा मग.
तर आता प्रतिभा काय बोलते की रोज 6 वाजता 7 वाजता उठतेच, बरोबर ना?
हम्म.
तर तिथे गावाला तुम्ही गेलात तर 7 वाजता फोन करू नका की उठले का झोपलेत म्हणून.
7 वाजता कोण फोन करतो?
मग कशाला फोन सांगू मी फोन करायला
मी सांगतोय
कोण करणार फोन?
उठ म्हणून?
तुम्हाला, म्हणजे तुम्ही असं, अरे म्हणजे असंच की वेदांत उठला
कोण फोन करणार आहे?
अरे तुमचा मन तुम्हालाच
काय,
अरे यार,
खातोय.
अरे राहू दे का,
अरे गपरे,
7 वाजता कोण फोन करणार आम्हाला?
अरे राहू दे, लय माहिती आहे.
अरे गप.
हा
7 वाजता कशाला फोन करू आम्ही?
मग आता तुम्ही कधी पण उठा, 10
काय
मग हा.
वाजता उठा, आम्ही दोघं पण नाही, 12 वाजता उठा, मला काय जातंय, आम्ही दोघं आहे.
काय बोलतो प्रतिभा, बाकी विशेष कसं वाटलं तुला घरी जाऊन तुझ्या?
बाकी काय चांगलं वाटलं.
चांगलं म्हणजे
घाई घाईमध्ये पाठवलं नवऱ्याने 2 दिवस.
संसार केला घाई घाई.
मी म्हातारपणी काही नाही, मी उद्या का उद्या.
हा एवढंच बरं हुशार बघ तू टोमणे मारायला.
हो आई, घाई घाईमध्ये पाठवलं, जा जा.
हा?
मी बोलले चांगली बोलले आईला, मी तुम्ही गावाला या मग जाते. घाई घाई मध्ये पाठवलं, लगेच वेदांचा फोन येतो, वेदांचा फोन येतो आणि मला बोलून घेतलं. बघितलं काय?
अरे
मग आता मी काय करणार?
हा
आता बघ काय झालं माहितीये, ही गेली कल्याणला, बरोबर?
हा.
हा
आता ही वेदांकडे फोन देते, वेदांत घेत असेल फोन, आई वेदांत फोन घेत असेल,
हो मी नाही देत.
हा
आता घेत होतो, पप्पा मला इकडे नाही राहायचे आहे, मला घरी यायचे, मग काय बोलणार आता? मग तो वेदांत बोलतो मला मम्मीनी फसवून आणला कल्याणला, मग काय बोलणार, बरोबर ना?
हा, ही वार्ता बोलणार ना, ही वार्ता बोलणार बाकी.
बसून आणलाय म्हणजे मग त्याला बोलले नायगावला जायचंय, तिथून आपल्याला
हा मग, हा मग
हा,
कल्याणला जायचंय.
आपण त्याला नाही करमत ना तिथे,
नाही करमत आता मग काय करणार त्याला, काय राहायला लागेल सगळीकडे, असं थोडी आहे.
करमत नाही.
पहिल्यापासून हिने शिकवलं ना हिला नुसतं इकडेच राहायचं पहिल्यापासून, मग समजत नव्हतं तेव्हापासूनच तू त्याला घेऊन शिकवलं पाहिजे होतं.
अ तेव्हा त्याला समजत नव्हतं, आता समजायला लागलं. काय बाई?
मेन पॉइंट काय आहे मी सांगतो आता.
हा आता यांचा पॉइंट आहे का? हा बोला.
आता काय आहे, तो तिसरा माळा पडतो, बरोबर आहे.
हा
हा
त्याला सवय लागली खाली जायची,
हम्म
खेळायचं.
कोणच्या घरात जायची, तिथे आजूबाजूला घर आहे ते बंद असतात दोन.
हम्म हम्म
हा.
मग आपण बी त्याला जरा संध्याकाळचा खाली घेऊन गेला, जरा राऊंड मारून आणला खाली तिकडेच.
कुठे? कल्याणला.
हा, तर तो बी जरा हे होईल ना, चिलविल ना बाजार
अहो
पण त्याच्या
बिजार फिरून आणलं.
संध्याकाळी जातो ना.
तिच्या घरात कोण आहेच नाही. हा
आपण स्वतः जायचं, आपण जरा फिरून आणायचं पोराला, ते सांगतोय
अहो मीच जाते बाबा, आता काल
घ्या घ्या.
मी.
एकच दिवस झाला, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही लोक आले.
तर थोडं हा
म्हणजे ती खाली उतरणारच होती तेवढ्यात तुम्ही गेलात, तो निमित्त झाला.
नाही ना विचारा, आम्ही जातो खाली, पाणीपुरी वगैरे खाऊन येतो खाली गेल्यावर,
एक माळा उतरलीच होती तेवढ्यात तुम्ही गेलात असं.
खाली घरात बसून बी तो त्याला जमणारच नाही ना ते.
समजलं? मग त्याला फिरून आणतो. आता नायगावला घेऊन गेले, त्याला फिरून आणलं, मग त्याला
आतल्यात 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 नायगावची वेगळी गोष्ट आहे.
तसं नाही, जिथे आपण जिथे राहायचं असेल ना 10 एक
सांगितलं नव्हतं.
हा, तिकडे फिरवलं पाहिजे.
दिवस, मग तो घरात तरी किती कोंडणार. आता इथे कसं खाली एकटा जातो तो खेळायला, इथे सायकल आहे, गाडी आहे,
मग तेच आहे. हा,
मेन म्हणजे त्याला ना खेळायला कोणतरी पाहिजे.
बाईक आहे.
कोण नाही ना लहान मूल तिथं.
कोण नाही आजूबाजूला बी कोण नाही ना.
चला तर खूप झालं कौतुक आता तुमचं, कोण नाही आणि हे नाही आणि ते नाही, काय मुलं राहत नाही काय कुठे कुठे, काय प्रतिभा मग.
हा, मग राहतात, मग सर्वांकडे सवय लावली पाहिजे पोरांना.
हा, मग तेच बोलतोय ना.
नुसतं हेच नाही पप्पा आणि मम्मी पाहिजे, आजीकडे पण राहायला पाहिजे, आजोबाकडे पण राहायला पाहिजे.
हा ते तर आहे. आजी तर कधी काय खाली घेऊन जातच नाही वेदांतला.
असं बोलते प्रतिभा.
अरे काय बोलायची केली टाकली आणि खाली ठेवली मोकली.
जाते माहित आहे. अरे माहिती आहे ना, मी कुठे काय बोललो, मी काय बोललो?
मग तो आजी घेऊन जात नाही खाली.
मी तेच बोलतोय, आजी तर काय कधी घेऊन जात नाही खाली, काय जाते असं बोलतोय मी. हा बाबा कधी घेऊन जात नसेल ती वेगळी गोष्ट आहे, फक्त त्याला खाऊ खायला घेऊन जाय. काय बघितलं, काय बघितलं बाबा, काय बघितलं, काय बघितलं? फक्त खाऊ खायला घेऊन जाणार, किंडर जॉय वगैरे घेऊन येणार.
अरे मग तर खाऊ काय इकडे खाली भेटतं का? बिल्डिंगच्या एवढा रोड क्रॉस करून घेऊन जायला लागते लांब, समजलं का?
अरे तू आहे काय?
हा हे बच्चे
मग
अरे तू कुठे गेलेला? एक जागा गेलेला? अरे बापरे.
ते आवाज नाही करतात आतमध्ये.
हा.
काय करतो रे वेदांत, तू कुठे गेला होता तू?
ते बी त्याला सवय लावली गाडीची, तर तो चालायला मागत नाही जास्ती.
काय रे बेटा?
मग माझ्या बरोबर आले की तो चालतच नाही.
नाही हो, चालतो बाबा. तो तुम्ही लाड केलाय बाबा.
पाहिजे मला
लाड नाही,
हो
पाहिजे.
सवय.
आता ते सगळं सोडा, आता त्याला काय पाहिजे बा, काय पाहिजे बेटा तुला?
बाबा, बाबाने लाड
क्युटी क्युटी
सरळ उभा राहायचं. हा केवटी
तिकडे
स्कूटी.
क्युटी.
स्कूटी घ्यायची.
स्कूटी पाहिजे तुला? हे आहे ना तुझी बाईक आहे ना,
बापरे.
हे मला फन नाही.
मग जाऊ दे, मग ही जयला देऊन टाकू दे, मग ही जयला देऊन टाकू समोर.
तुझे मला पाहिजे. नो, मला आता तू क्युटी दे, क्युटी.
हा
तुम्ही मला फोन करते रे, तुम्ही मला फोन करते रे.
वा वा वा,
काय करते पाहिजे?
काय पाहिजे?
क्युटी दे.
स्कूटी पाहिजे तुला? ओके बस तिथे बस. हा हा आता नाही बेटा, नंतर देणार ना तुला, आता लगेच कसे देणार, आता दुकानं बंद आहेत ना.
आता दे आता.
दुकान बंद आहे बाबू.
तर मित्रांनो वेदांत आता मागे लागलाय स्कूटीच्या, तोपर्यंत घ्या काळजी आणि नवीन ब्लॉगसाठी रेडी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.